आज आपण बनवणार आहोत चंपाषष्ठी विशेष खान्देशी वांग्याचं भरीत. तर त्यासाठी वांग्याला असं मधून आपण कट मारून घेणार आहोत, जेणेकरून आळ्या वगैरे जर असल्या तर त्या आपल्याला आधीच दिसतात. काहीच नाही आहे. मस्तपैकी असे कट्स मारून घ्यायचे आहेत, छान भाजल्याही जातात वांगी. तर आता आपण ही वांगी भाजून घेणार आहोत. वांगी अगदी मंद आचेवर भाजायची आहेत, छान भाजून निघली पाहिजेत. दोन्ही गॅसवर दोन वांगी आपण भाजणार आहोत. आपली वांगी छान भाजत आहेत, तोवर आपण भरिताची तयारी करून घेऊया. कांदा लसूण कट करून घेऊया. वांगी छान अशी अलटून पलटून घ्यायची, अगदी जळाली पण नाहीत पाहिजे आणि व्यवस्थित भाजूनही निघली पाहिजे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपले वांगे भाजून तयार आहेत. आता याला थंड होऊ द्यायचं आहे आणि लगेच याची सालं काढून घ्यायची आहेत. वांगे आपले मस्त छान भाजलेले आहेत, आपण त्याचे सालं काढून घेतलेले आहे. आता इकडे आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे आपण तेल टाकलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यात आपण टाकणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे चवीला खूपच छान लागतात. आता आपण यात लगेच टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. लगेच यात जिरं टाकायचं, जिरंही छान फुलू द्यायचं आहे. लगेच आपण आता यात टाकणार आहोत बारीक चिरलेल्या मिरच्या. मिरच्या थोड्या अगदी काहीतरी फ्राय होऊ द्यायच्या आहेत आणि लगेच यात टाकायचा बारीक कट केलेला कांदा. या ठिकाणी मी 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा छान परतू द्यायचा आहे. आता यात बारीक कुटलेला लसूण टाकायचा आहे. लसूण टाकला की लगेच यात कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा, तेलातच टाकायचा, छान खरपूस होतो, फ्राय होतो आणि चवीलाही अगदी जबरदस्त लागतो. आता या ठिकाणी आपण भरिताचे वांगे जे आपण व्यवस्थित भाजून घेतलेले होते त्याची सालं काढून घेतलेली आहे. थोडंसं कट केलेलं आहे बारीक मी. याला आपण यात व्यवस्थित मिक्स करायचं आहे, अगदी एकजीव करायचं आहे. छान ठेचून ठेचून घेणार आहोत.
आता यात आपण घालणार आहोत हळद, त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ. तुम्ही किती खारट खाता त्यावर डिपेंडेबल आहे. आमच्या इथे मीठ जरा जास्त लागतं. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि भरीत अगदी छान ठेचून ठेचून घेणार आहोत आपण. पहिले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे मॅशर नाही आहे, त्यामुळे आपण तांब्याच्या साहाय्याने ठेचून घेणार आहोत व्यवस्थित भरीत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी वांगी अगदी मस्त गाळ आपण भरीत शिजवून घेणार आहोत. वांगी छान भाजली की भरीतही अगदी छान असं शिजतं. व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. वांगी आपली छान ठेचून झालेली आहेत. भरीत मस्त तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मस्त एकजीव झालेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपलं भरीत तयार आहे जवळपास. आता साधारण एक वाफ निघू द्यायची आहे. साधारण एक वाफ निघलेली आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपलं भरीत तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही इथे छान आपलं भरीत तयार आहे खानदेशी पद्धतीचं. एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.